नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी घट्ट दही कसं बनवायचं आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक लिटर गोकुळ स्पेशल म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी दोन चमचे विरजण घेतलेलं आहे. हे दही मी घरीच लावलेलं आहे. चला आता आपण हे दूध टोपामध्ये टाकूया तापवण्यासाठी. हे बघा, मी बिलकुल पाणी टाकलेलं नाही आहे. पाणी टाकायचं नाही. पाणी टाकलं ना तर दही आपलं पातळ होतं. आता आपण पाच मिनिट याला उकळी येऊन द्यायची आहे फास्ट गॅसवरती. हे बघा, हे बघा दुधाला चांगली उकळी आलेली आहे. हे बघा, आता आपल्याला बारीक गॅसवर अजून पाच ते सहा मिनिट तापून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं दूध घट्ट होईल. हे बघा, एकदम घट्ट तापवलेलं आहे. आता आपल्याला कोमट होण्यासाठी दहा मिनिट आपण साईडला ठेवून देऊया. हे बघा, दूध कोमट झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये विरजण टाकायचं आहे. तर मी हे दूध याच्यात टाकते आणि आपण असं हलवून घेऊया. दही कोमट दुधात लावायचं. असं हलवून घ्यायचं, असं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आणि झाकण ठेवून पाच ते सहा तास आपण सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. उबदार ठिकाणी ठेवायचं पण. हे बघा, मी पाच ते सहा तास सेट होण्यासाठी ठेवलेलं. त्याच्यानंतर मी दोन तास फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेलं. आता मी तुम्हाला दाखवत आहे ते दही किती घट्ट झालं ते. हे बघा, अशा पद्धतीनं झालेलं आहे.
हे बघा, मी घरच्या घरी घट्ट दही बनवलं आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.